तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी एक सोपे भाषण आहे, लिहून घ्या. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि उपस्थित असलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून आपण एकत्र जमलो आहोत. सावित्रीबाई फुले हे भारतीय समाजसुधारक होत्या, ज्यांनी स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांतिकारी काम केले. त्यांनी आपल्या आयुष्यातील कठीण काळात समाजाच्या अंधश्रद्धा आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. सावित्रीबाई फुले यांचा प्रमुख उद्देश होता महिलांना शिक्षित करणे आणि त्यांना त्यांच्या हक्काचा हक्काची जाणीव करून देणे. त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि स्त्रियांच्या हक्कासाठी आवाज उठवला. त्यांचे कार्य केवळ शालेय शिक्षणापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी समाजातील अस्पृश्यता, जातीवाद आणि पिळवणूक यांच्या विरोधातही लढा दिला. आज आपण त्यांच्या कार्याचा आदर करत आहोत. त्यांच्या शिकवणीचा आदर्श घेऊन समाजात सुधारणा आणण्यासाठी प्रयत्नशील राहूया. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की शिक्षण हेच समाजात बदल घडवण्याचे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. म्हणूनच सावित्रीबाई फुले जयंती हा दिवस आपण सर्वांनी एक प्रेरणा म्हणून, एक नवचेतना म्हणून साजरा करूया. सर्वांनी या लाडक्या लेकीला आपण वंदन करूया. अंधारातला दिवा तू, नवचैतन्याची आस तू, स्त्री शक्तीला दिला तुझ प्रेमाचा प्रकाश तू. सावित्रीबाई, तुझ्या विचाराने उंचावला विश्वास, तूच दिला स्त्रियांना नवा सूर आणि श्वास.